Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याच्या यात्रेत मंगळसूत्र चोरणाऱ्या महिला पकडल्या, जमावाचा चोप, भर गर्दीतच डल्ला मारणाऱ्या महिलाचोर पोलिसांच्या ताब्यात.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा येथे सुरू असलेल्या नाथाष्टमीच्या यात्रेत महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या महिला चोरट्यांना नागरिकांनी रंगेहात पकडलंय. नाथाष्टमी यात्रेनिमित्त होणाऱ्या गर्दीचा फायदा घेत सोन्याचे दागिने चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे. यामध्ये आठ ते दहा महिला चोर या महिलांच्या गळ्यातील सोन्या चांदीचे दागिने लंपास करत होत्या. काल रात्री याच महिला महिलांच्या गळ्यातील दागिने चोरताना रंगेहात सापडल्या. महिलांनी आरडाओरडा करताच यात्रेत मोठी खळबळ उडाली. चोरट्या महिलांना जाब विचारत संतप्त झालेल्या जमावानं त्यांना चोप दिलाय. यानंतर त्यांनी संबंधित महिला चोरट्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलंय. मात्र यात्रेचा फायदा उठवत महिला चोरट्यांची टोळी सक्रिय झाल्यामुळं नागरिकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
अरे ले जाने का हका लेना है. किसका हकाली? अरे ले जाने का बोले थे ये सब अभी का रेड हैंड मिलता है. तुम्ही आता माग.
तिचं पण गेलं आहे. ठीक आहे, तिथे जपत्या पुरीचं गेलं वाटतं. काय त्या पोरगीचं सुद्धा गेलं आले. ठीक आहे, बरोबर यांचा ग्रुप धावतोय बघा.
तुमच्या तिला याला सांगितलं का कंप्लीट करायला?
तुम्ही पोलीस स्टेशन चला. तुमचं गेलंय ना?
पण गेलंय.
हा, आमचं पण गेलेलं आहे, सगळ्यांचंच गेले. पोलीस स्टेशन चला.
आम्ही येतो, तुम्ही गाडीत जावा की बसा, कशाला भेताय? आम्ही येतोय ना. जा. हा, ज्याचं गेलंय तुम्हाला काय? बसा बसा तुम्ही.
दादा, गा गाडी बो मागवल्या वाटतं होमगार्डनी. गाडी गाडी मागवलेली आहे होमगार्डांनी इथल्या. आता गाडी निघली की.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.